नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard six subject mathematics chapter number fifteen triangles and their properties यामधील practice set number thirty six आपण या व्हिडिओमध्ये सोडवून पाहणार आहोत. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे. अ, नेमके जे क्वेश्चन्स दिलेले आहेत ते कसे सॉल्व करायचे आहेत आणि कोणती प्रॉपर्टी कुठं कशी वापरायची आहे ते आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी अगदी लास्टपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा. Let us start. Question number one दिलेला आहे, observe the figures below and write the types of the triangles based on its angles. म्हणजे म्हणजे काय, या प्रश्नाचा अर्थ काय होतो, तर इथे तुम्हाला दिलेले जे तीन फिगर्स आहेत त्या फिगरचं ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा आणि त्या ट्रायंगलचा टाईप, प्रकार जो आहे तो प्रकार लिहा. It is based on its angles. अँगलवरनं पडणारे प्रकार जे आहेत, अँगलवरनं पडणारे प्रकार आहेत आपल्याकडे acute angle triangle, right angle triangle आणि ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल. तर या तीनपैकी कोणता प्रकार आहे तो त्याच्या खाली आपल्याला त्या ठिकाणी, अं, लिहायचा आहे. तर हा क्वेश्चन नंबर वन जो आहे तो इथे पेजवर मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. तर यातला पहिली जी फिगर आहे पहा, ट्रायंगल पी क्यू आर, यामध्ये, अं, पॉईंट क्यू जवळ म्हणजे व्हर्टेक्स जो क्यू आहे या क्यू जवळ आपल्याला हे सिम्बॉल दिसतंय आणि हे सिम्बॉल हे राईट अँगलचं सिम्बॉल आहे, नाईंटी डिग्रीचं सिम्बॉल आहे. म्हणजे इथे हा अँगल हा राईट अँगल आहे, यावरनं याला आपल्याला राईट अँगल ट्रायंगल असं म्हणायचं आहे. तर angle triangle P Q R is right angle triangle. Triangle P Q R is right angle triangle. Right angle हा शब्द आपण त्याच्यामध्ये भरलेला आहे, फिल इन the blank सारखा आपण तो त्या ठिकाणी भरलेला, त्याला मी त्या ठिकाणी अंडरलाईन केलेला आहे. नंबर टूमध्ये आपल्याला फिगर दिली आहे ज्यामध्ये दाखवले ट्रायंगल एक्स वाय झेड आणि इथे पॉईंट वाय जवळच्या अँगलमध्ये माप लिहिलेलं आहे one hundred twenty five. One hundred twenty five हे जे मेजर तुम्हाला माप दिलेलं आहे ते नाईंटी डिग्रीपेक्षा स्मॉल आहे की बिग आहे? Yes, it is a big, big measure आहे नाईंटी डिग्रीपेक्षा. नाईंटी डिग्रीपेक्षा बिग माप मेजर जर दिलेला असेल तर त्याला आपण ऑब्ट्यूज अँगल म्हणतो. म्हणजे या ट्रायंगलमधला एक अँगल हा ऑब्ट्यूज अँगल आहे आणि म्हणून हा ट्रायंगल ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल या प्रकारामध्ये आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल. Obtuse angle triangle, this is obtuse angle triangle. Number three, ज्यामध्ये आपल्याला ट्रायंगल एल एम एन दाखवलेला आहे आणि एल एम एन या ट्रायंगलमध्ये तिन्ही अँगलची मापं तुम्हाला दिसत आहेत. It is a measure of angle M is forty eight degree, measure of angle L it is seventy degree and measure of angle N it is sixty two degree. All three angles are smaller than ninety degree, means smaller than right angle, means all three angles are acute angle. So, so the triangle L M N is acute angle triangle.
Acute angle triangle. This is third type. अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर वनमध्ये जे तीन ट्रायंगल दाखवलेले आहेत ते ओळखू शकतो. पहिल्यामध्ये एक अँगल राईट अँगल आहे म्हणून तो राईट अँगल ट्रायंगल. नंबर टूमध्ये एक अँगल हा ऑब्ट्यूज अँगल दिसतोय म्हणून तो ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल. आणि तिसरा जो आहे त्यामध्ये तिन्ही अँगल्स जे आहेत ते ॲक्यूट अँगल दिसत आहेत म्हणून त्याला म्हणणार आपण acute angle triangle. Then the second question, observe the figures below and write the types of the triangles based on its sides. आता सेकंड क्वेश्चनमध्ये सुद्धा आपल्याला तीन ट्रायंगल दिलेले आहेत फिगर्समध्ये आणि त्याचे टाईप्स लिहायचे आहेत, परंतु हे टाईप्स जे आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत बेस ऑन इट्स साईड्स. त्याच्या साईड्सवरनं तयार होणारे जे काही ट्रायंगलचे टाईप्स आहेत ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. तर याप्रमाणे आपण पेजवर तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहिता लिहून घेताना एका पुढे एक अशा तीन फिगर्स तुम्ही नाही काढू शकत. तुमचं पेज छोटं असेल त्यावेळेस आपण एका खाली एक या फिगर ज्या आहेत, म्हणजे पहिली ही फिगर काढा, त्याच्या खाली ही फिगर, त्याच्या खाली ही फिगर आणि मग त्याचं त्या फिगरच्या समोर त्याचा आन्सर आपण लिहू शकतो. तर या पद्धतीने इथे फर्स्ट फिगरमध्ये ट्रायंगल ए बी सी दाखवलेला आहे पण त्याच्या लेंथचं माप नाही दिलेलं. सेकंड फिगरमध्ये पण कोणत्याच लेंथचं माप दिलेलं नाही आहे. थर्ड फिगरमध्ये पण कोणत्याच लेंथचं माप दिलेलं. मग आता कसं ओळखणार? How to decide the type of triangle? आता कसं ठरवायचं ट्रायंगल कोणता आहे? तर त्याचं जरी लेंथ आपल्याला दिली नसतील, साईडच्या लेंथ दिल्या नसतील तरी काहीतरी त्या ठिकाणी त्यांनी खुणा केलेल्या आहेत. पहा, some symbols are given on the every side. प्रत्येक साईडवर काहीतरी सिम्बॉल दिलेला आहे. तर इथे पहा, एक लाईन ड्रॉ केली, इथे इथे सुद्धा एक लाईन, म्हणजे इथे तीन तिन्ही ज्या तुमच्या साईड्स आहेत त्याच्यावर जो काही सिम्बॉल दिसतोय तो सारखाच दिसतोय. याचा अर्थ असा होतो की तिन्ही साईडची लेंथ सारखी आहे. ज्या साईड्सवर सेम सिम्बॉल असेल त्यांची लेंथ सेम आहे असा अर्थ आपण घ्यायचा आहे. पुन्हा सांगतो, ज्या साईडवर केलेला सिम्बॉल सेम असेल त्या साईडची लेंथ सेम समजायची. म्हणजे याचा अर्थ पहिल्या फिगरमध्ये तिन्ही साईड्सवर सेम सिम्बॉल आहे म्हणून तिन्ही साईड्स या इक्वल लेंथच्या आहेत. याचा अर्थ हा पहिला ट्रायंगल हा इक्विलॅटरल ट्रायंगल या प्रकारामध्ये modeled. Equilateral triangle, this is equilateral triangle. The all three sides are equal, it is called as equilateral triangle. Second ट्रायंगलमध्ये तीन साईड्समध्ये वर ज्या काही तिथे आपल्याला सिम्बॉल्स दिसत आहेत, चिन्ह केलेले दिसत आहेत, ते तिन्ही सिम्बॉल्स डिफरंट आहेत. पहा, इथे एक लाईन ड्रॉ केली, इथे दोन लाईन आहे, इथे तीन लाईन ड्रॉ केलेले आहेत, म्हणजे तिन्ही सिम्बॉल्स डिफरंट आहेत. याचा अर्थ तिन्ही साईडच्या लेंथ डिफरंट आहेत आणि म्हणून हा जो काही प्रकार आहे याला आपण ज्यामध्ये तिन्ही साईड्स डिफरंट असतात, म्हणजे कोणत्याच दोन साईड्स इक्वल नसतात, it is called as scalene triangle.
Scalene triangle in which all three sides are different measured. And number three, three ती तीन नंबरच्या फिगरमध्ये पहा पहा इथे ही सेगमेंट यू व्ही याच्यावर दोन लाईन ड्रॉ केलेले आहेत आणि सेगमेंट यू डब्ल्यू याच्यावर पण दोन लाईन ड्रॉ केलेले आहेत. याच्यावर इक्वल सिम्बॉल दिसतो, याचा अर्थ जेवढी लेंथ you व्हीची आहे तेवढीच लेंथ you डब्ल्यूची आहे, म्हणजे दोन साईड्स या इक्वल लेंथच्या आहेत आणि so it is called as isosceles triangle. Isosceles triangle in which two sides are equal, all three sides equal, it is equilateral triangle. All three sides are different, it is scalene triangle, and only two sides are equal, it is called as isosceles triangle. तर अशा पद्धतीचे हे तीन टाईप्स आपल्याला ऑब्झर्व करता येतील, ओळखता येतील. क्वेश्चन नंबर थ्री जो आहे पहा इथे दिलेला आपल्याला, या क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये एक फिगर दिलेली आहे आणि त्यावरनं आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. पहा इथे की या फिगरमध्ये दिसते आपल्याला एक स्टुडंट आहे की जो स्कूलला जाण्यासाठी घरून निघालेला आहे, त्याचं हे होम दाखवलेलं आहे घर, आणि इकडे त्याचं हे स्कूल दाखवलेलं आहे. तर या होमपासनं स्कूलपर्यंत जाण्यासाठी त्याच्याकडे दोन रोड्स आहेत. पहिला जो रोड आहे तो याप्रमाणे असेल पहा, तो इथून जर निघाला एपासनं तर डायरेक्ट तो या रोडने सरळ जाऊ शकतो आपल्या स्कूलपर्यंत. This is first road, याला आपण सेगमेंट ए सी म्हणू. पहा सेगमेंट ए सी याने तो जर गेला तर हा फर्स्ट रोड होईल. आणि दुसरा जो रोड आहे ज्यामध्ये तो आधी एपासनं बीकडे जाईल, म्हणजे याची लेंथ तो चालून जाईल, त्यानंतर बीपासनं सीकडे जाईल, म्हणजे या दोघांच्या लेंथची त्याला ॲडिशन करावी लागेल. म्हणजे सेकंड रोड जो आहे त्यामध्ये segment A B plus segment B C, तर हे दोन रोड त्याच्याकडे उपलब्ध आहेत. आणि मग आपला प्रश्न असा विचारला आहे पहा, as shown in the figure Avinash is standing near his house, he can choose from two roads to go to school, which way is shorter, explain why. तर दोन रोड आहेत, त्यापैकी कोणता रोड शॉर्टर असणार आहे आणि का? तर हे हा हा जो क्वेश्चन आहे तो प्रॉपर्टी नंबर टूवर डिपेंड आहे, ज्यामध्ये आपण शिकलेलो आहोत की sum of any sum of length of any two sides of a triangle is always greater than the third remaining side. मग इथे या दोन साईडची सम झालेली आहे, म्हणजे याचं जे काही डिस्टन्स असणार आहे हे डिस्टन्स या थर्ड साईडपेक्षा ग्रेटर असणार आहे, म्हणजे हे अंतर जास्त असणार आहे आणि हे कमी असणार आहे. म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं पाहिजे की ही जी साईड आहे लेंथ ए सेगमेंट ए सी जे आहे ती आपल्याला त्या ठिकाणी शॉर्टर वे जो असणार आहे तो असणार आहे. तर याप्रमाणे इथे आपण फिगर ड्रॉ केलेली आहे क्वेश्चन नंबर थ्रीसाठी. हा तुमचा एपासनं बीपर्यंत आणि नंतर बीपासनं तो सीपर्यंत जाऊ शकतो आणि इकडनं जर गेला तर तो डायरेक्ट याप्रमाणे एकपासनं सीपर्यंत जाऊ शकतो. हा रोड वन आहे.
आणि इकडनं गेला तर हे हा रोड नंबर टू आहे. तर या पद्धतीने रोड वन आणि रोड टू जे डिफरंट रोड्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत. Two roads to go to school are as follows. Road one segment A C, segment एपासनं सीपर्यंत सरळ गेला तर हा एक रस्ता होतोय आणि road two segment A B plus segment B C, A B आणि बी सीच्या दोघांची ॲडिशन त्या ठिकाणी होती. In road two there is a sum of length of two sides. By rule this sum is always greater than the length of third side, means segment A C. तर सेगमेंट ए सीपेक्षा या दोघांची ॲडिशन जास्त येणार आहे, म्हणून रोड वन जो आहे हा शॉर्टर असणार आहे. Road one is a shorter than the road two, हे त्याचं रिझन आहे. या रिझनवरनं आपल्याला असं म्हणता येईल की रोड वनने जर तो गेला तर तो मार्ग त्याला जवळचा असेल, कमी लांबीचा असेल, शॉर्टर असेल. Question number three, sorry question number four जो आहे तो आपल्याला याप्रमाणे दिलेला आहे. The lengths of the sides of some triangles are given. Say what type of triangles they are. साईडच्या लेंथ फक्त दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं त्याचा टाईप, प्रकार आपल्याला इथे लिहायचा आहे. तर इथे आपण पेजवर या पद्धतीने तो क्वेश्चन्स आपण लिहून घेऊ शकतो. डायरेक्ट आन्सर लिहिला आहे, तुम्ही प तुमच्या टेक्स्टबुकमधनं पाहून क्वेश्चन आधी लिहा आणि त्याच्या खाली हे आन्सर इथनं याप्रमाणे सुरू करा. तर हे फर्स्टमध्ये आपल्याला दिलेलं आहे three centimetre, four centimetre, five centimetre, म्हणजे फर्स्ट साईडची लेंथ आहे थ्री सेंटीमीटर, सेकंड साईडची लेंथ आहे फोर सेंटीमीटर अँड थर्ड साईडची लेंथ आहे फाईव्ह सेंटीमीटर. तर यामध्ये तिन्ही लेंथ आपल्याला डिफरंट दिसत आहेत, म्हणजे कोणत्याही दोन लेंथ इक्वल नाही आहेत, म्हणजे तिन्ही डिफरंट आहेत. आणि मग अशा प्रकारे जो काही ट्रायंगल असेल की ज्यामध्ये तिन्ही डिफरंट असतात त्याला आपण स्कॅलेन ट्रायंगल म्हणतो. Scalene triangle, this is scalene triangle. Number two, three point four centimetre, three point four centimetre and five centimetre. दोन साईड्स इक्वल दिसत आहेत पहा, three point four, three point four. Two sides equal जर असतील तर त्याला आपण म्हणतो isosceles triangle. This is isosceles triangle. Second triangle is isosceles triangle. And third four point three, four point three, four point three, तिघांचे मापं आपल्याला इक्वल दिसत आहेत, सेम दिसत आहेत. तिन्ही साईड जर इक्वल असतील त्याला आपण म्हणतो equilateral triangle. Equilateral triangle. This is equilateral triangle. Why? Because all three measures are equal. This is scalene triangle. Why? Because all three measures are different. This is isosceles triangle. Why? Because two sides are equal and one side is different. Number four, three point three seven centimeter, three point four centimeter, four centimeter. तिन्ही माप पहा इक्वल आहेत का, तर कोणतंच माप इक्वल नाही दुसऱ्याबरोबर आणि म्हणून हा स्कॅलन ट्रायंगल आहे. तिन्ही माप डि डिफरंट आहेत.
In this way you can uh, write down the answer of question number four. Question number फोरसाठी आपण याप्रमाणे आन्सर जे आहे ते राईट डाऊन करू शकतो. आपण या स्टेजला व्हिडिओ पॉज जर केला तर आपल्याला हे सर्व आन्सर व्यवस्थित पद्धती याच्या या स्टेजला पॉज केलं तर तुम्हाला हा प्रश्न लिहिता येईल आणि हा प्रश्न लिहिता येईल. Question number four and question number five. Next question, question number five, the last question of this practice set. In this practice set there are only five questions. Question number five, the lengths of three segments are given for constructing a triangle. तीन लेंथ दिलेले आहेत, ट्रायंगल काढायचं आहे आपल्याला. Construct triangle means to draw triangle. Say whether a triangle with these sides can be drawn. तुम्ही सांगायचं की अशा पद्धतीच्या साईड्स असलेला ट्रायंगल तुम्हाला काढता येईल की नाही, येस ऑर नो. तुम्हाला या ट्रायंगल्स काढता येत असेल तर त्याला आपण कसं ओळखणार आणि काढता येत नसेल तर तेही कसं ओळखणार, त्याचं रिझन लिहायचं आहे. Give the reason for your answer. एखादा मापाचा ट्रायंगल काढता येत नाही तर तो व्हाय का काढता येत नाही त्याचं रिझन आपल्याला लिहायचं आहे. तर सेकंड नंबरची जी प्रॉपर्टी आपण पाहिलेली आहे ती इथे यूज करायची, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं होतं की कोणत्याही दोन साईडच्या लेंथची सम म्हणजे ॲडिशन करायची आणि ते जे उत्तर असेल ते हे रिमेनिंग थर्ड साईडपेक्षा जर मोठं येत असेल, ग्रेटर येत असेल तर आपल्याला तो ट्रायंगल ड्रॉ करता येईल. पण जर आपण दोन साईडच्या लेंथची ॲडिशन केली, सम केली आणि ते जे उत्तर येतं आहे ते उत्तर मात्र तिसऱ्या साईडपेक्षाही लहान येतं आहे, स्मॉल येतं आहे, जर असं असेल तर तो ट्रायंगल ड्रॉ करता येत नाही. या पद्धतीने इथे दिलेले क्वेश्चन्स जे आहेत ते पेजवर मी लिहिलेले आहेत. फर्स्ट आहे seventeen centimetre, six centi seven centimetre and eight centimetre, three measures are given. तर यामध्ये कसं ओळखणार, तर यातलं एकच आपण करून पाहणार आहोत पहा की लॉंगेस्ट साईड जे आहे ती आपण आधी ओळखायची. यातली सगळ्यात लांब माप कोणतं आहे, सगळ्यात मोठं माप कोणतं आहे, तर सेवन्टीन सेंटीमीटर. सेवन्टीन सेंटीमीटर हे आपण आधी लिहिणार, म्हणजे ते बाजूला काढा, it is a third side. आणि आता जे उरलेले दोन आहेत, तुम्ही सेवन्टीन सेंटीमीटरचा आता विचार करायचा नाही, तर उरलेल्या दोघांची आपण सम करायची, सेवन आणि एटची. Sum of remaining sides, sum of remaining sides means seven centimetre plus eight centimetre is equal to fifteen centimetre. Now look at this answer. The sum of your remaining two sides is दोन साईडची जी काही सम आलेली आहे ती पहा आणि थर्ड साईड पहा, यामध्ये कोण बिग दिसते आपल्याला. सम बिग असायला पाहिजे, ग्रेटर असायला पाहिजे, परंतु इथे उलटं दिसतंय. जी काही थर्ड साईड आहे त्याचं जे मेजर आहे ते आपल्याला समपेक्षाही मोठं दिसतंय, म्हणजे sum is not greater than the third side and therefore we can not drawn this triangle. असं त्याचा आन्सर आपल्याला यायचं आहे की जी तुमची दोन साईडची सम आलेली आहे ती थर्ड साईडपेक्षा स्मॉल दिसते, ती ग्रेटर असायला पाहिजे, ती ग्रेटर नाही म्हणून आपल्याला हा ट्रायंगल काढता येत नाही. हे त्याचं रिझन झालं. Sum is not greater than third side, therefore we can not drawn triangle. Sub question number two, seven centimetre, twenty four centimetre, twenty five centimetre. या तीन तीन दिलेल्या मापापैकी सगळ्यात मोठं माप कोणतं आहे ते ओळखा. सगळ्यात मोठं लॉंगेस्ट साईड आहे twenty five centimetre, twenty five centimetre. आता रिमेनिंग टूची ॲडिशन करा, seven plus twenty four, seven plus twenty four thirty one centimetre. तर आता पहा थर्टी वन ही आलेला आन्सर आणि हे थर्ड साईडचं आन्सर यामध्ये आपण कंपॅरिझन करा तर हे आपल्याला बिग दिसेल, ग्रेटर दिसेल. Sum is greater than third side आणि हाच रूल आहे, हीच प्रॉपर्टी आहे की दोन दिलेल्या साईडची जी काही सम असेल ती तुमची थर्ड साईडपेक्षाही ग्रेटर आली पाहिजे, मोठी आली पाहिजे. Therefore we can draw this triangle. तर आपल्याला हा ट्रायंगल काढता येईल, या मापाचा ट्रायंगल काढता येईल, या मापाचा काढता येणार नाही, कारण या मापामध्ये दोघांची जर आपण सम केली तर ती उरलेल्या तिसऱ्या साईडपेक्षा स्मॉल येते, ती स्मॉल यायलाच नको, ती नेहमी ग्रेटर यायला पाहिजे असा रूल आहे किंवा अशी प्रॉपर्टी आहे. नंबर थ्रीमध्ये nine centimetre, six centimetre and sixteen centimetre. The longest is sixteen centimetre, sixteen centimetre it is the longest side. Now remaining two are there, nine plus six, nine plus six that is fifteen centimetre. Fifteen greater येत नाही आहेत पा या थर्ड साईडपेक्षा, हे माप मोठं यायला पाहिजे, ते लहान आलेलं आहे. Sum of two sides is not greater than third side, therefore we cannot drawn this triangle. आपल्याला या मापाचा ट्रायंगल काढता येणार नाही कारण दोन साईडची सम ही थर्ड साईडपेक्षा लहान आलेली आहे, ती मोठी येणं गरजेचं आहे. Number four, eight point four centimetre, sixteen point four centimetre and four point nine centimetre. यामध्ये सगळ्यात बिग लॉंगेस्ट साईड जी आहे ती आहे sixteen point four centimetre. Now make the addition of two sides, eight point four and four point nine. Eight point four plus four point nine. आपल्याला हे जी काही ॲडिशन आहे ती बाजूला करावी लागेल. Eight point four Plus four point nine, nine plus four thirteen, carry over one, eight plus one nine plus four thirteen, thirteen point three centimeter. The sum is thirteen point three centimeter. पाहता ही जे तुमची सम आलेली आहे ती या मापापेक्षाही स्मॉल दिसते, म्हणजे sum of two sides is not greater than third side, therefore we cannot drawn this triangle. आपल्याला हा ट्रायंगल काढता येणार नाही. Number five, fifteen centimeter, twenty centimeter, twenty five centimeter. Which is the longest side? Twenty five centimeter is the longest side. आधी थर्ड साईड आपण बाजूला काढायची आणि ती कोणती काढायची बाजूला, तर जिचं माप सगळ्यात जास्त असेल ती आधी बाजूला काढा आणि मग ज्या दोन साईड्स उरल्या त्यांची ॲडिशन करा. आता ट्वेंटी फाईव्ह बाजूला काढल्यावर फिफ्टीन आणि ट्वेंटी या उरलेल्या आहे त्यांची ॲडिशन करू. Fifteen plus twenty that means thirty five centimeter. पहा इथे तुमचे सम थर्टी फाईव्ह आणि remaining third side is twenty five, तर ही सम ग्रेटर आहे, सम मोठी आलेली आहे, म्हणून आपल्याला हा ट्रायंगल काढता येणार आहे. Sum of two sides is greater than third side, therefore we can draw this triangle. आपल्याला हा ट्रायंगल काढता येऊ शकतो. And the last sub question, twelve centimeter, second is again twelve centimeter and third is sixteen centimeter. The longest side is sixteen centimeter, it is third side. तर रिमेनिंग साईडचे आपण ॲडिशन करूया. Twenty twelve plus twelve, twelve plus twelve, it is twenty four centimeter. Sixteen सेंटीमीटरपेक्षा ही सम जी आलेली आहे ती बिग आलेली आहे, ग्रेटर आलेली आहे आणि म्हणून आपल्याला हा ट्रायंगलसुद्धा ड्रॉ करता येणार आहे. Sum of two sides is greater than third side, therefore we can draw this triangle. तर या रीतीने अशा पद्धतीनेच आपण त्या ठिकाणी याचं आन्सर जे आहे ते लिहायचे आहेत, कारण तुम्हाला रिझनसुद्धा लिहायला सांगितलेलं आहे की why why you can draw this triangle or if you can not draw this triangle then why. दोन्ही गोष्टीचा आपल्याला आन्सर लिहायचं आहे. काढता येत असेल तर का काढता येतो आणि काढता येत नसेल तर का काढता येत नाही, अशा पद्धतीचे रिझन आपल्याला लिहायला सांगितलेत. आणि तो <coughs> सॉरी तो जो काही रिझन आहे त्याचा तो रिझन हा सेकंड नंबरची प्रॉपर्टी आहे, ज्या प्रॉपर्टीनुसार आपल्याला सांगितलेलं आहे sum of length of any two sides of triangle is always greater than the third remaining side. जिथे जुळेल हा ही प्रॉपर्टी तो ट्रायंगल काढता येतो, जिथे ही प्रॉपर्टी जुळणार नाही तो ट्रायंगल काढता येत नाही. होप आशा करतो सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओला लाईक करा आणि सोडून दाखवलेले सर्व क्वेश्चन्स आपल्या नोटबुकमध्ये छान अक्षरात आपल्या फायद्यासाठी लिहून घ्या. धन्यवाद.